नमस्कार. हजारो निवेदकांना घडवणारा आणि निवेदकांना प्रभावीपणे मार्गदर्शन करणारा पहिला एकमेव यूट्यूब चॅनल तो म्हणजे निवेदक विठ्ठल पवार. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र, मी आहे तुमचा मार्गदर्शक, मी आहे तुमचा सहकारी, अर्थात निवेदक विठ्ठल पवार. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर घेऊन आलोय एक नवीन घोषणा, ती म्हणजे विशेष अशी घोषणा या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. हा आहे हजारो निवेदकांना घडवणारा आणि निवेदकांना तंतोतंत मार्गदर्शन करणारा पहिला एकमेव मराठी यूट्यूब चॅनल, तो म्हणजे निवेदक विठ्ठल पवार. तुम्हाला दररोज मोफत आणि निस्वार्थ भावनेनं तुमच्या वेळेत मराठी कार्यक्रमांचं सूत्रसंचालन मी गेली 2 वर्ष शिकवतोय, ते देखील यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, निवेदक विठ्ठल पवार हा चॅनल खास का आहे? कारण इथं मित्रांनो केवळ बोलण्याचं कौशल्य शिकवलं जात नाही, तर इथे घडवले जातात खरे आत्मविश्वासानं परिपूर्ण आणि प्रभावशाली निवेदक. आणि आज राज्यामध्ये हजारो निवेदक निवेदक विठ्ठल पवार यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तयार झालेले आहेत आणि ते आता निवेदनासाठी उभे राहिलेले आहेत. आणि या सीझनमध्ये अनेक निवेदकांनी लग्न समारंभामध्ये विविध कार्यक्रमांचं विविध निवेदकांनी सूत्रसंचालन केलेलं मला पाहायला मिळालेलं आहे. या चॅनलवरती तुम्हाला काय शिकायला मिळेल? तर मित्रांनो, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला व्यासपीठावरती आत्मविश्वासानं तुम्ही बोलायचे कसं, मंच सूत्रसंचालनाची मूलभूत तंत्र मंत्र निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला दररोज शिकवली जातात. निवेदकाचा शुद्ध उच्चार कसा असावा, निवेदकाचा प्रभावी आवाज कसा असावा आणि निवेदकाची व्याकरणावरती पकड कशी असावी याबद्दलचं सर्वतोपरी मार्गदर्शन निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती दररोज केलं जात आहे. स्पर्धा परीक्षेतील भाषण, निवेदन कौशल्य कसं असावं याचं मार्गदर्शन देखील निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला केलं जातं. मुलाखतीमध्ये आपला प्रभाव कसा निर्माण करायचा, प्रभाव कसा टाकायचा याचं देखील कौशल्य या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला शिकवलं जातं. आणि सर्वात म्हणजे निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या स्कूलचे असतील, कॉलेजचे असतील किंवा विविध सरकारी विभिन्न प्रकारचे खाजगी कार्यक्रमामध्ये निवेदन करण्याची तयारी व सूत्रसंचालनाच्या टिप्स आणि अचूक मार्गदर्शन, ते देखील स्क्रिप्ट्स फक्त निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरतीच आपल्याला या ठिकाणी दिलं जात आहे. तर मित्रांनो, हा निवेदनातील माझा हा जो प्रवास आहे, मी स्वतः हजारो कार्यक्रमांचं मी निवेदन केलेलं आहे. शाळा, महाविद्यालय, सरकारी, खाजगी, सामाजिक सर्व स्तरांचे कार्यक्रम मी गेली अनेक वर्ष सूत्रसंचालन करतोय. वर्षानुवर्ष मी अनेक विद्यार्थ्यांना, स्पर्धा परीक्षार्थींना तसेच वक्तृत्वप्रेमींना निवेदनाचं शास्त्र आणि निवेदनाची कला देखील मी माझ्या निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी दररोज शिकवण्याचं काम करतोय. मित्रांनो, निवेदक विठ्ठल पवार हा जो यूट्यूब मराठी निवेदकांचा जो चॅनल आहे हा वेगळा काय, तर याचे कारण मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. तर इथे केवळ शिकवलं जात नाही मित्रांनो, तर इथे घडवले जातात परिपूर्ण आणि प्रभावशाली निवेदक. सूत्रसंचालनाची अचूक आणि तंतोतंत माहिती दररोज निस्वार्थ आणि मोफत दिली जाते फक्त निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, इथे मराठीतून स्पष्ट आणि प्रात्यक्षिक पद्धतीचे व्हिडिओ अपलोड करून आपल्याला मार्गदर्शन केलं जातं. तर मित्रांनो, निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनल वेगळा काय त्याची कारणं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला खरं तर सूत्रसंचालनाचं व्यावहारिक ज्ञान देतोय, सूत्रसंचालनाची तात्विक आणि प्रात्यक्षिक माहिती देतोय, जी तुम्हाला तुमच्या सूत्रसंचालनामध्ये निश्चितपणानं उपयुक्त आणि मार्गदर्शन ठरणारे आहे. त्यामुळे निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनल इतर सर्व यूट्यूब चॅनलपेक्षा वेगळा आहे, हा माझा दावा आहे, कारण हा माझा अभ्यास आहे आणि मी दररोज आपल्याला निस्वार्थ आणि मोफत भावनेनं सूत्रसंचालन शिकवतोय. मित्रांनो, आजच्या युगात बोलणं ही फक्त कला नाही, लक्षात घ्या. केवळ फक्त बोलणं म्हणजे कला नाही, तर ती एक कौशल्य आहे, ती तुमची ओळख आहे. नव्हे नव्हे तर ती तुमची संधी आहे. जर तुमचं स्वप्न आहे की तुम्हाला देखील उत्तम निवेदक बनण्याचं, तर मित्रांनो मी आपल्याला सजेस्ट करेल की निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. त्यासाठी मित्रांनो आजच निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला जर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच तुम्ही सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्र राज्यामध्ये हजारो निवेदक घडवणारा, निवेदकांना दररोज मोफत आणि निस्वार्थ भावनेनं मार्गदर्शन करणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल आहे. त्या यूट्यूब चॅनलचं नाव म्हणजे, पुन्हा मी वारंवार सांगतोय, त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे निवेदक विठ्ठल पवार. मित्रांनो, तुम्ही नवनवीन व्हिडिओज दररोज पहा आणि तुमचं सूत्रसंचालनाचं असणारं करिअर निश्चितपणानं तुम्ही साकार करू शकता. तर मित्रांनो, याबद्दल मी तुम्हाला आणखीन पुढील सविस्तर विविध घटकांच्या माध्यमातून मी आपल्याला माहिती देईल. तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी मी आपल्याला धन्यवाद म्हणतो आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओजमध्ये.